तर आता आम्ही निघालोय. आर्यन आलाय, आर्यनला तयार केलं. हा बोल आता, गाणं बोल. हा गाणं.
उठणार कधी आता तो?
तू आता बिझी माणूस, तुला हा ट्रिप ती ट्रिप. मला लांबून बाहेर असं वातावरण, गरमागरम चहा, कारण की श्रुती आली आहे. मी आता व्हिडिओ बनवत होते बसून, मी जशी उठले तसं लगेच हा येऊन पिजा. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर आज मी चालली आहे बार्श्याला. खूप लेट झालं आहे कारण की आर्यनला मला घेऊन जाईल, आर्यनची व्हॅन अजून आलेली नाही आहे. तर मग आर्यनला तयार करताना लगेच नाही ते. तर चला पुढील प्रमाणे व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, तर व्हिडिओमध्ये पूर्णपणे राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी कुठे जाते, कशासाठी जाते. आणि मागच्या वेळेस तुम्ही म्हणलेलात की ताई बाळाला दाखवलं नाही, तर जमलं तर ह्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल मी. तर चला, तर आता आम्ही निघालोय. आर्यन आलाय, आर्यनला तयार केलं. आता गाडीची चावी. वहिनी वहिनी वहिनी, गाडीची चावी दे, लवकर दे, दे लवकर.
व्हिडिओ नका काढू.
हा
फोटो काढतायत.
हो का?
फोटो नका.
फायनली आम्ही सोनाराच्या दुकानात आलेले. तर तिथं त्याने व्हिडिओ काढायला मनाई केली, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही काढला. तर म्हणले की आता चला हात दे, तर म्हणले आता घरी जाऊया, मग दाखवते तुम्हाला. आता इथे मी कपडे घ्यायला आलेले आणि पाऊस. हा आर्यन,
नको काढू.
हा बोल आता, गाणं बोल. हा गाणं बोला.
हा
तू गाणं बोल ना, गाणं बोल ना, गाणं बोल.
कसं करतोय बेबी?
गाई गाई बोल, गाई गाई.
झोपला नाही वाटत. त्यांच्या पिशवी हे काढा, मग त्या ह्याच पिशवीत देते तुम्ही.
अगं काय सारखं सारखंच आणायचं का?
हा बोला.
बोल पिलू मोठ्यानी.
दाई दाई.
मोठ्यान.
अस्वल मावशी पोल्या करी. हा पुढं
पुढं बोलला अर्धा, पुढं पुढं बोला.
बोल.
मोठ्यानी.
मस्त. बोल बोल पप्पू, बोल बोल.
अरे आलू.
बाहून काढलेली.
तो बाबू उठणार कधी आता तो? आता ना पिल्ला आता झोपणार तो 1-2 तास. बरं, अगं दिवसाचं फक्त 2 तासांनी उठतो, भूक लागली की उठणार. असं मग ते उठतच नाही तो.
तू आता बिझी माणूस, तुला हा ट्रिप ती ट्रिप, ही ट्रिप ती ट्रिप.
ए, चावी कुठे आहे गाडीची?
असं सरप्राईज गिफ्ट द्यायचंय समजा, तर काय देशील?
जिंकलास तू, जिंकलास. हा, आता ते माझ्याकडे.
मग हा, त्यांनी एकदा मला सांगितलं होतं की
तर आता बारसा झालाय, मी जायच्या आधीच झालेला एकतर, कारण की आपण लेट गेलो. मी म्हणलेले तुम्हाला की आर्यनला मी घेऊनच जाणार आहे मग, कारण की व्हॅन आले असते मग आर्यनला घ्यायला तिथे कोण नसतं. आई भाऊ पण गेलेत कार्यानं. तर म्हणले की चला.
माझ्या बाबांना जर काही गिफ्ट द्यायचं असेल ना, तर माझी आई सुद्धा आम्हाला तिघी बहिणींना.
फिरव असं धर.
बोल बाई पिहू.
नीट धर, असं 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 उलटा उलटा.
मला पिहूची काळजी वाटायला लागली, काही बोलत नाही, काही नाही.
आओ आओ आओ.
इकडे मला दाखव आता, मला दाखव, मला दाखव, लांबून दाखव.
दोन बटन पुढचे.
काय, उद्या तुम्हा 6 जणांना सुट्टी हवी आहे.
आता गाडी दाखव.
कशासाठी? Friendship day. हे काय कारण असू शकतं का सुट्टीचं? नाही, तुम्हाला कामापेक्षा फ्रेंडशिप डे महत्वाचा आहे. ते काय नाही, मला उद्या तू, प्रतिमा, रुपाली आणि हे सगळे मला ऑफिसला.
हा भाऊ, टाक ह्याच्यात. थोडस हे करा तू.
Holding my bag. My first job
हे करा थोडस.
holding my clutch through good times and bad times.
रे रे, हे.
काय करू?
हे थोडस हे वडन. अरे
He never held me back.
अरे भाऊ, कर.
He just held my bag. Happy Raksha Bandhan.
हा, आता टाक, वर टाक, वर टाक भाऊ.
आता
आता माग घ्या, दोन्ही बटन दाबायचे माग, दोन्ही बटन.
A bag full of goodness. Zook, a bag full of you.
तुम्ही काय साजरा केलाय रे?
कळलं? No more discussion.
झाला.
जर तू चालव गाडी. बाहेर असं वातावरण, गरमागरम चहा.
आई,
त्रास द्यायला आवडतं
चला हा
तू आपण असं बी करू शकतो आणि आपण इथं बॅग ठेवू शकतो.
बघू, दाखव. Wow wow, so sweet, your mind blowing ball. आता आम्ही चाललोय घरी. अरे जायचं ना, कारण की श्रुती आली आहे. चल ब्रो, थांब, वाजव, आवाज दे आर्यन, आवाज दे.
उघड आहे लवकर. मी आता व्हिडिओ बनवत होते बसून, मी जशी उठले तसा लगेच हा येऊन बसला. संजय, मी सोना बेटा आहे तुझी, सोना लावले म्हणजे त्या. तर मी आता इथे बसलेले. मी जशी उठून साईडला गेले थोडी लाईट लावायला, जशी मी उठले तसं चेअरवर येऊन लगेच बसला. मास्टर, तुमची व्हिडिओ कॉलायची, तुमची व्हिडिओ कॉलायची. तर आर्यन चाललाय क्लासला. बाय.
बाय.
Take care.
Take care.
तर आजचा व्हिडिओ फक्त प्रश्न आणि उत्तर ह्याच्यावरच होणार आहे. तो फक्त मी हे प्लॅटफॉर्मवरती पैसा मला मला आधी ॲक्च्युली माहीतच नव्हतं की ह्याच्यावर पैसे भेटतात. मी इन्स्पायर झालेले आहे आपल्या मधुराताई आणि एक फौजी वाईफ असते ना, जेव्हा आपले फौजी असतात ना, ते बॉर्डरवर असतात ना, तेव्हा A to Zची जबाबदारी असते ना, ते एका फौजी वाईफच्या डोक्यावर असते. असा मोबाईल पकडून मी व्हिडिओ काढला आहे. आता ब्लॉगिंगसाठी असा मोबाईल पकडतात हे मला ॲक्च्युली माहीतच नव्हतं. तर मग तिथनं माझी जर्नी सुरू आहे. भरपूर अप्स अँड डाऊन्स येतात, मी करते. जर असं जर मी विचार केला असता मे बी तर मी चॅनल ओपन नसता केला की ह्याला नाही आवडत तर मी का खोलू, त्याला नाही आवडत तर मी का खोलू.